नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण येळवणीची आमटी जी आपण बनवतो पुरणपोळीबरोबर, ती येळवणीची आमटी कशी करायची पंधरा ते वीस जणांसाठी, तर त्यासाठी लागणारे साहित्य काय काय लागणार ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. सर्वप्रथम आपल्याला तीन ते चार चमचे मोठे तेलाचे घ्यायचे आहेत. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आलं, बारीक चिरलेलं आलं आणि कढीपत्ता घालायचा आहे आणि तो चांगला भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे एक वाटण घालायचं. त्या वाटणमध्ये तुम्हाला कांद्याची पेस्ट, टमाट्याची पेस्ट, आलं लसूण हे सगळं भाजून घ्यायचं आणि त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि ते वाटण ह्याच्यात घालायचं आणि चांगल्या पद्धतीने त्याला भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुम्हाला आधीच्या एक व्हिडिओमध्ये मी पुरणपोळीचं एक ताट सांगितलेलं होतं, त्याच्यामध्ये येळवणीची आमटी बनवलेली, तर त्याच्यामध्ये जे मी वाटण तयार केलेलं आहे ना तसंच पद्धतीचं वाटण तुम्हाला हे तयार करायचं. फक्त पंधरा ते वीस जणांचं वाटण हे आहे, ते मी तुम्हाला ह्याच्यात दाखवलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला चार ते पाच कांदे, टमाटे दोन ते तीन सांगितलेत आणि आलं लसणाची पेस्ट आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, हे सगळं कांदे टमाटे हे सगळे भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर थंड झाल्यावर त्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं. मिक्सरमधनं काढून झाल्यानंतर हे वाटण तुम्हाला ह्या तेलमध्ये घालायचं आहे, बरोबर. तर अशा पद्धतीने मी हे चांगल्या पद्धतीने वाटण जे केलं आहे ते व्यवस्थित भाजून घेतलं आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर सारखं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, आपल्याला एका बाजूने फिरवायचं, दुसऱ्या बाजूने फिरवत फिरवत चांगलं याला भाजून घेतल्यानंतर तुम्हाला मसाल्याची आपली जी मी म आपण घरगुती मसाला बनवतो ना जे चटणीचे, ते तीन ते चार चमचे आपल्याला घरचा मसाला चटणीचा घालायचा आहे. घरगुती मसाल्याची जर तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटद्वारा कळवा, मी तुम्हाला कशी म घरगुती मसाला चटणी बनवायची ते मी नक्की त्याचा एक व्हिडिओ शेअर करेल. तर अशा पद्धतीने आपण सगळा मसाला आणि त्याच्यात चटणी घातलं आहे, ते चांगलं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं, म्हणजे आपला मसाला आहे ना जळणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चांगलं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, बरोबर. फिरून झाल्यानंतर जे येळवणीचं आपण डाळ शिजायला ठेवतो ना त्याचंच पाणी घालायचं असतं, बरोबर. ते पाणी घातल्यानंतर तुम्हाला ताट झाकून ठेवायचं आहे. एक दहा मिनटं ताट झाकून झाल्यानंतर आपल्याला गरम पाणी एका बाजूला करून ठेवायचं असतं, ते गरम पाणी ह्याच्यात घालायचं आहे आणि जेवढे डाळ शिजवलेलंच पाणी होतं ना ते पूर्ण ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. ते घालून झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे.
सगळीकडनं फिरून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित मसाला आहे ना त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने हे चव येईल सगळीकडनं. ठीक आहे. तर आता ही जराशी तुम्हाला आमटी घट्ट वाटत असेल तर तुम्ही अजून एक दोन ग्लास पाणी घालू शकताय. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही घालू शकताय. तुम तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. त्याच्यात जरासं आमटी मला घट्ट लागते म्हणून मी अजून तीन ते चार ग्लास पाणी ओतून घेतलं आहे. ठीक आहे. म्हणजे करीबन आत्ता मी बारा ते तेरा ग्लासेस पाणी ह्याच्यात घातलं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही आमटी तयार झाली आहे. आणि लास्टला चवीनुसार मीठ घालायचं आहे, ते विसरू नका. तर चवीनुसार मीठ घालून आणि हळद एक चमची घालायची आहे. हे सगळं घातल्यानंतर चांगलं याला उकळी होस्तोवर आपल्याला ठेवायचं आहे गॅसवर. आणि उकळी आल्यानंतर आपण चेक करू शकताय कशी आपली आमटी तयार होते. तर एकदा आपण झाकून ठेवूया आणि त्याला उकळी येऊन देऊया. तर अशा पद्धतीने आपली आमटीला उकळी चांगली आली आहे. आपली आमटी ही येळवणीची तयार झाली आहे. ठीक आहे. नक्की घरी करून बघा, ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं आहे ते सगळे साहित्य वापरा, प्रमाण किती आहे ते पण व्यवस्थित वापरा आणि कशी होईल तुमची आमटी ते मला कमेंट्सद्वारा नक्की कळवा. ठीक आहे. आणि हां, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.